कोणताही विकतचा मसाला न वापरता तरीही घट्टसर अंड्याचं कालवण कसं बनवायचं आमच्या सासूबाईंकडून शिकूया. चला.
कालवण करण्याची याला मसाला पिसाला काय नाही वापरत आम्ही. लसणाच्या दोन कुड्या निवायस, कोथिंबीर असली तर असली, नाही तर नाही. पण तरी पण हे असं टेस्टी आम्ही कालवण करतो. तुम्हाला जावते ती पद्धत मी कशी करायची.
तर सगळ्यात आधी सासूबाईंनी 3 अंडी शिजवून घेतलेली आहे ती आणि त्याच्या वरची जी साल आहे ते काढून घ्यायला लागलेले आहे. त्या ह्या अंड्याच्या पातळ रश्श्यामध्ये त्यांनी एक्स्ट्राचा कुठला मसाला तर वापरलेलाच नाही, म्हणजे बाहेर मिळतो तो मसाला. मग हे अंडं जास्त चविष्ट कसं होईल का नाही ह्याच्यासाठी त्यांनी काय केले बघा.
चटणी मीठ आत शिरायसाठी अशा खाचा टाकायच्या.
अंड्याला खचा पाडून झाल्यानंतर गॅसवर पातेलं ठेवलं आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं.
कालवण घट्ट मिळून येतं म्हणून जरा बेसन पिठाची चिमट जरा घालायची. जिरं खोबरं आहे, हे लसूण आहे, हे कोथिंबीर आहे, हे तेलात मसाला टाकते आता.
त्या हातात टाका म्हणजे मला इकडं दिसेल. बारीक केलं,
बारीक केलेलं जिरं खोबरं लसूण टाकलं, कोथिंबीर टाकायची आणि जरा हलवायचं. चांगलं भाजून घेतलं की नंतर त्यात
तात्या
अंडी टाकायची. मसाल्यात खालवर जरा करायचं, नंतर पाणी ओतायचं.
चटणी
चटणी नंतर घालायची. ही आमची पहिली पद्धत. पहिली पद्धत आम्ही तेलात टाकत नाही, पहिल्यातली माणसं आम्ही. ही पिठाचे बेसन पिठवायचे मठ पातळ करून वतायचं, मग नंतर घट्ट मिळून कालवण येत आहे. आपल्या चवीनुसार चटणी टाकायची. आमच्या चटणीला मीठ जादा असतं म्हणून थोडं आम्ही टाकतो.
तर बघू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये त्यांनी अंड्याचं कालवण बनवलेलं आहे.
5 ते 10 मिनिटं उकळी आणायची आणि बंद करायचं.
तर बघू शकता एकदम झणझणीत गावरान पद्धतीनं बनवलेलं आमच्या सासूबाईंचं हातचं अंड्याचं कालवण एक नंबर असं लागतं. आणि ह्याच्यामध्ये कुठला बाहेरचा मसाला पण वापरलेला नाही, तरीही घट्टसर असं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आमच्या सासूबाईंनी बनवलेल्या अंड्याच्या कालवणाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thanks for watching.